नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला जेवताना तोंडी लावण्यासाठी चटपटीत असा एक पदार्थ बनवून दाखवतो, ते पण कमी साहित्यात आणि कमी वेळात. तर चला आता आपण तयारी करूया. त्यासाठी लागणारं साहित्य बारीक चिरलेला कांदा लागणार आहे, शेंगाचं कूट लागणार आहे, लाल तिखट, मीठ, बारीक केलेलं खोबरं, लसणाचे बारीक केलेले तुकडे, कोथिंबीर आणि कढीपत्ता बारीक चिरून घेतले, लिंबू लागणार आहे, जिरे लागणार आहे आणि तेल लागणार आहे. तर चला आता आपण तयारी करूया. तर गॅस चालू करून मी त्यावर तवा ठेवला, त्यात तेल ओतले, तेल गरम झाले त्यात जिरे टाकलेत, नंतर बारीक चिरलेला कांदा त्यात टाकलाय. आता तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. नंतर त्यामध्ये आपण बारीक केलेलं खोबरं त्यात टाकूया, परत तेलामध्ये चांगलं परतून घेऊया. नंतर लसणाचे तुकडे त्यात टाकूया, नंतर तेलामध्ये चांगलं परतून घेऊया. आता यात मी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्ता त्यात टाकला, त्याच्यामुळे टेस्ट छान येते चटणीला. आता ह्यामध्ये आपण एक चमचा शेंगाचं कूट टाकूया, चवीपुरतं लाल तिखट, चवीपुरतं मीठ टाकूया. तेलामध्ये पहिल्यांदा चटणी आणि मीठ परतून घेऊया, नंतर शेंगाचं कूट त्यामध्ये मिक्स करून परत चांगलं परतून घेऊया. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही जर जास्त बनवायचं तर तुम्ही जास्त हे वाढवू शकता प्रमाण. नंतर त्यामध्ये आपण थोडंसं लिंबू पिळायचा, त्याच्यामुळे चटपटीतपणा छा छान येते त्याला चटणीला. नंतर मी गॅस बंद केला आहे, कारण झटपट होणारी साध्या सोप्या पद्धतीने कमी साहित्यात होणारी चटपटीत अशी शेंगदाण्याची चटणी आपली तयार झाली आहे. तर जेवणाची रंगत वाढवणारी चटणी खाण्यासाठी तयार झाली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. टेस्ट केल्यानंतर तुम्हाला परत सारखं करावे वाटेल. आवड लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.